दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात उभे होते. उभे असलेल्या बारा उमेदवारांपैकी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटील यांच्यात नेमका कोण विजयी होणार याची उत्कंठा लागून राहिली होती. अखेर मिलिंद नार्वेकर यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली असून शेकापच्या जयंत पाटील यांचा पराभव झालाय. या निवडणुकीत काँग्रेसची आठ मतं फुटल्याचं प्रथम दर्शन दिसून येत आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या भाजप महायुतीचा वरचष्मा दिसून आलाय. विधान परिषदेच्या अकरा विजयी उमेदवारांची यादी. भाजपचे विजयी उमेदवार योगेश टिळेकर, पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित गोरखे, सदाभाऊ खोत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे विजयी उमेदवार भावना गवळी, कृपाल तुमाने. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे. काँग्रेस विजयी उमेदवार प्रज्ञा सातव. शिवसेना ठाकरे गट मिलिंद नार्वेकर. भाजपला आपले पाचही उमेदवार निवडून आणण्याचा विश्वास असला तरी पहिल्या पसंतीची तीन मते त्यांना कमी पडत होती. मात्र त्यांच्या उमेदवारांना ती मतं मिळाली असून भाजपचे पाचही उमेदवार विजयी झालेत. शिवसेनेचे दोन उमेदवार रिंगणात होते. त्यांचे एकोणचाळीस आमदार असून त्यांना दहा अपक्ष आमदारांचा पाठिंबा असल्याने तेही सुस्थितीत होते. त्यांचेही दोन्ही उमेदवार विजयी झालेत. शेकापचे जयंत पाटील यांच्या स्वतःच्या पक्षाचा एकच आमदार होता. त्यांना शरद पवार गटाने पाठिंबा दिल्याने त्यांचे पंधरा आमदार सभागृहात होते. त्यामुळे जयंत पाटील यांच्याकडे सोळा मते होती. जयंत पाटील यांना विजयासाठी आणखी सात मतांची जुळवाजुळव करावी लागणार होती, पण त्यांना सात मतांची जुळवाजुळव करणे शक्य झालं नसल्याचं दिसून आलंय. Bureau report, seven star news.